नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत मखमली केसरी शिरा कसा बनवायचा. याआधी तुम्ही शिरा बऱ्याचदा केला असेल, पण ही पद्धत आणि सिक्रेट स्टेप तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितली नसेल. तर काय आहे ती सिक्रेट स्टेप ज्यामुळे शिरा अगदी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत छान असा राहतो. अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा मऊ लुसलुशीत हा केसरी शिरा तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1-2 चमचे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे काजू, बारीक चिरून घेतलेले बदाम आणि थोडेसे मनुके यामध्ये घातलेले आहेत. आता आपल्याला हे छान असे तूप किंवा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. गोल्डन कलर आल्यानंतर आणि मनुके छान असे फुलल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स जे छान असे परतून घेतलेले आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स एका साईडला ठेवून दिलेले आहेत. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं आणखीन तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 वाटी रवा घालायचा आहे. रवा इथे आपण मोठा रवा वापरलेला आहे. बारीक रवा इथे आपल्याला या शिऱ्यासाठी वापरायचा नाही. बारीक रवा जर वापरला तर शिरा खूप चिकट होतो आणि छान असा फुलत नाही. यासाठी इथे आपल्याला हा केसरी शिरा करताना मोठ्या रव्याचा वापर करायचा आहे. आता 1-2 मिनिटे छान असं परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा इथे आपल्याला 1 ते 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि छान असा कलर थोडासा चेंज होईपर्यंत इथे आपण हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला मंद आचेवरती हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे.
रवा जर छान भाजला नाही तरीसुद्धा शिरा हा चिकट होऊ शकतो. आता पाहू शकता तुम्ही, रवा छान असा भाजलेला आहे आणि फुललेला देखील आहे. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एका दुसऱ्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दूध इथे आपण यामध्ये घालणार आहोत. त्याची एक सिक्रेट स्टेप आहे ती म्हणजे ही की इथे आपण अर्धी वाटी दूध या पाण्यामध्ये घालणार आहोत. यामुळे काय होईल तर शिरा जो आहे तो अगदी संपेपर्यंत मऊ असा छान राहील आणि शिऱ्याला टेस्ट देखील छान अशी येईल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे थोडंसं गरम झाल्यानंतर 1 चमचा वेलची पावडर इथे आपण यामध्ये घातलेली आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर खाण्याचा रंग केशरी कलरचा इथे आपण यामध्ये घातलेला आहे. अगदी अर्धा चमचाला पण थोडासा कमी केशरी कलर यामध्ये घालायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर याला छान अशी एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे उकळी करून घेतलेले जे दूध आणि पाणी आहे ते एका साईडला ठेवून देऊयात आणि रवा जो भाजून घेतलेला आहे तो आपल्याला थोडासा गरम करून घेऊन हे जे दूध आणि पाण्याचे मिश्रण आहे ते आपल्याला सर्व मिश्रण यावरती टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखे आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत. ज्यावेळेस आपण दूध आणि पाण्याचे मिश्रण रव्यामध्ये ओततो त्यावेळी गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुलच ठेवायचा आहे, जेणेकरून रवा जो आहे तो पटकन दूध आणि पाणी हे शोषून घेईल. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असं या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून द्यायची आहे.
आता इथे एक छान अशी वाफ आल्यानंतर यावरती आपल्याला एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर इथे आपल्याला वाफ आल्यानंतरच घालायची आहे. साखर जर आपण अगोदर टाकली तर रवा हा थोडासा कच्चा राहतो. यासाठी वाफ काढून घेतल्यानंतर साखर घालायची आहे. आता ही साखर आपण यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स छान असे तुपामध्ये परतून घेतले होते ते आपल्याला यावरती टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून 1-2 मिनिटांसाठी फक्त छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. 1-2 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा मऊ लुसलुशीत केसरी शिरा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा शिरा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा.